नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खेलो इंडिया योजनेअंतर्गत किती खेलो इंडिया केंद्र मंजूर करण्यात आलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी 1250 खेलो इंडिया योजनेच्या अंतर्गत 1250 खेलो इंडिया केंद्रांना या ठिकाणी अप्रुव्हल मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डिसेंबर 2024 मध्ये 24व्या क्रमांकाची बिमस्टेक बैठक कोठे झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, थायलंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 24व्या क्रमांकाची बिमस्टेकची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काही बिमस्टेक आहे याचा या ठिकाणी फुल फॉर्म काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न आहे या ठिकाणी बैठकीबद्दल, मीटिंगबद्दल, समिटबद्दल. तर बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. 19वी पूर्व आशिया शिखर परिषद लाओसमध्ये, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो 2024 दिल्लीमध्ये, 18वी Asia Pacific German business conference 2024 भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, COP 29 जी काही वार्षिक परिषद झाली ती अझरबैजान या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद 2024 चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, 2024 मध्ये पहिले भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये आणि 24वी बिमस्टेक बैठक 2024 थायलंडमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी कुवैत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कुवैत देशाचा जो काही सर्वोच्च नागरी सन्मान आहे, बरोबर का नाही, हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड, त्याने या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना. लक्षात घ्या, नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत 20 वेगवेगळ्या या ठिकाणी देशांनी जे काही सर्वोच्च नागरी पुरस्कार आहेत ते देण्यात आलेले आहेत त्यांना या ठिकाणी. त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. एकदा त्याच्यावरती एकदा रिव्हिजन मारूया. 2016 मध्ये सौदी अरेबियाचा, 2016 मध्येच या ठिकाणी अफगाणिस्तानचा देखील मिळाला, 2018 मध्ये पॅलेस्टाईनचा, 2019मध्ये 4 मिळाले. कोणकोणत्या देशाचे? UAE, त्यानंतर रशिया, त्यानंतर मालदीव आणि त्यानंतर बहरीन. 2020मध्ये अमेरिकेचा मिळाला United States of Force Award Legion of Merit Award. 2021मध्ये भूतानचा. त्यानंतर 2023मध्ये 6 देशांनी या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. कोणकोणत्या? पलाऊ, त्यानंतर फिजी, त्यानंतर पापुआ न्यू गिनी, त्यानंतर इजिप्त, त्यानंतर फ्रान्स आणि त्यानंतर ग्रीस. त्याच्यानंतर 2024मध्ये सद्यस्थितीमध्ये 5 वेगवेगळ्या देशांनी या ठिकाणी सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्याच्यामध्ये डॉमिनिका, नायजेरिया, बार्बाडोस, गयाना आणि आता लेटेस्टमध्ये the Order of Mubarak Al Kabeer, जो की कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, त्यांनी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, जंगल आणि वृक्षाच्छादनामध्ये सर्वाधिक वाढ दर्शवणारी राज्यांच्या यादीमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हे जे काही जंगल आणि वृक्षाच्छादन आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक वाढ दर्शवणारी राज्यांची जी काही यादी आहे त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे छत्तीसगड, 2 नंबरला आहे उत्तर प्रदेश, 3 नंबरला आहे ओडिसा आणि 4 नंबरला आहे राजस्थान. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. छत्तीसगडबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजरघाटी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, भारत सरकारच्या एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमाअंतर्गत उत्तर प्रदेशने अलीकडेच कोणत्या राज्यासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पर्याय क्रमांक ए मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. मणिपूर हे तिसरे राज्य आहे ज्यामध्ये उत्तर प्रदेशने एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमाअंतर्गत सामंजस्य करार केलेला आहे. मणिपूरपूर्वी उत्तर प्रदेशने अरुणाचल प्रदेश आणि मेघालयसोबत अशाच प्रकारचा सामंजस्य करार केला होता. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 31 ऑक्टोबर 2015 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 140व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक भारत श्रेष्ठ भारतची या ठिकाणी घोषणा केलेली होती. तर पर्याय क्रमांक ए मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मणिपूरबद्दल लक्षात घ्या, स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे इम्फाळ. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पाहूया पुढचा प्रश्न, डिसेंबर 2024 मध्ये जाहीर झालेल्या वर्ल्ड हॉकी रँकिंगमध्ये भारतीय पुरुष संघाचे स्थान काय आहे?
पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाचवा क्रमांक आहे आपल्या या ठिकाणी भारतीय पुरुष संघाचा. कशामध्ये? वर्ल्ड हॉकी रँकिंगमध्ये. जर पुरुषांचा विचारला तर पाचवा क्रमांक आहे आणि महिला संघाचा विचारला तर 9वा क्रमांक आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारतीय पुरुष हॉकी संघाने 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये म्युनिक या ठिकाणी 1972च्या ऑलिम्पिक नंतर प्रथमच खेळांमध्ये बॅक टू बॅक पदके जिंकून हिस्ट्री क्रिएट केली होती, इतिहास रचलेला होता. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी राष्ट्रीय ग्राहक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी, 24 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय ग्राहक दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. लक्षात घ्या, एक पॉईंट लिहून घ्या. 1986 साली 24 डिसेंबर या दिवशी ग्राहक हक्क कायद्याला भारताच्या राष्ट्रपतींनी मंजुरी दिली होती. तेव्हापासून 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जातो. तर दरवर्षी या ठिकाणी 24 डिसेंबरला आपण राष्ट्रीय ग्राहक दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी नागपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. NH 44 वर भारतातील पहिल्या बायो बिटुमेन आधारित राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन केलेले आहे. बायो बिटुमेन काय? बायो बिटुमेन हे नूतनीकरण करण्यायोग्य सामग्रीपासून बनवलेले बंधनकारक एजंट आहे, जे रस्ते, छप्पर बांधण्यासाठी आणि वॉटरप्रूफिंगसाठी डांबरामध्ये वापरले जाते. तर अशा प्रकारचं भारतातील पहिलं हे जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन नागपूर NH 44 वरती या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लगेच बाकीच्या प्रथम गोष्टींवरती चर्चा करूया. भारतातील पहिले लेखकांचे गाव ठाणोगाव उत्तराखंडमध्ये. पहिला मोफत किंवा पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली एम्स ऋषिकेशमध्ये. पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशमध्ये. गर्भाच्या मेंदूच्या 3D प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था IIT Madras. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर सह शिक्षण केंद्र उघडण्यात आलं गोरखपूरमध्ये. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक उघडण्यात आली चेन्नईमध्ये. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी. आणि पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन NH 44 Nagpur या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, अश्विनी वैष्णव यांनी कितव्या अतिविशिष्ट रेल सेवा पुरस्कार 2024चे या ठिकाणी काय केलेले आहेत, जे काय पुरस्कार आहेत ते प्रदान केलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए 69व्या. लक्षात घ्या, 69व्या अतिविशिष्ट रेल सेवा पुरस्कार 2024 जे काही पुरस्कार आहेत ते प्रदान केलेले आहेत अश्विनी वैष्णव यांनी. 2 पॉईंट लिहून घ्या. भारतीय रेल्वेने 101 समर्पित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना भारतीय रेल्वेमधील त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल प्रतिष्ठित 69व्या अतिविशिष्ट रेल सेवा पुरस्कार 2024ने सन्मानित केलेला आहे. 21 डिसेंबर 2024 रोजी भारत मंडपम कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये. या ठिकाणी मैं हूँ भारतीय रेल या थीमवर पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी हे पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याने आग्रा येथील ताजमहलला उत्तर प्रदेशातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून मागे टाकलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अयोध्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. जानेवारी ते सप्टेंबर 2024 दरम्यान उत्तर प्रदेशने 476 दशलक्ष अभ्यागत पाहिले आणि नवीन पर्यटन विक्रम या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी अयोध्या या ठिकाणी अयोध्याने काय केलेलं आहे? आग्रा येथील ताजमहलला उत्तर प्रदेशातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून मागे या ठिकाणी टाकलेलं आहे. पुढचा प्रश्न, आसाममध्ये वन्यजीव संरक्षणामध्ये नुकतीच कोणती ऐतिहासिक कामगिरी पार पडलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रथम गंगा नदी डॉल्फिन टॅगिंग, बरोबर. तर या ठिकाणी ही जी काही ऐतिहासिक कामगिरी आहे ती पार पडलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. टॅग केलेल्या डॉल्फिनमधून गोळा केलेला डेटा संरक्षकांना प्रजातींच्या हालचालींची श्रेणी आणि निवासस्थान अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मदत करेल, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, MDSL ने निलगिरी आणि सुरत भारतीय नौदलाला दिलेले आहेत. तर हे जे काही निलगिरी आहे हे टिंबटिंब वर्गाच्या जहाजाचे पहिले स्टेल्थ फ्रिगेट आहे. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रकल्प 17A. काय आहे? प्रकल्प 17A वर्गाच्या जहाजाचे पहिले स्टेल्थ फ्रिगेट आहे. MDSL म्हणजेच काय? Mazagon Dock Shipbuilders Limited. Nilgiri आणि सुरत या दोन स्वदेशी बनावटीच्या युद्धनौका आहेत.
सुरत हे प्रोजेक्ट 15B class guided missile नाशकातील चौथे स्टेल्थ विनाशक आहे आणि ही भारताची पहिली AI सक्षम युद्ध नौका बनण्याची ही देखील या ठिकाणी तयारी दर्शवली गेलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी प्रकल्प 17A वर्गाच्या जहाजाचे पहिले स्टेल्थ फ्रिगेट आहे. बरोबर. पाहूया शेवटचा प्रश्न, भूभारती रेकॉर्ड्सचे अधिकार विधेयक 2024 कोणत्या राज्य सरकारने आणलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अंडर 19 ACC महिला T20 आशिया कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? बांगलादेश, भारत, श्रीलंका की पाकिस्तान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?